नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याला मुंबई हायकोर्टाने मोठा दिलासा दिला आहे. कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक विडंबनात्मक गाणं गायलं होतं. त्यामुळे शिंदे सेना आणि एकूण सत्ताधारी दुखावले होते. अनेकांनी पोलिसात तक्रार केली, पोलिसांनी FIR वगैरे नोंदवले आणि कुणाल कामराला अटक करण्यासाठी मुंबई पोलीस आग्रही होतं. पण आता या सर्व प्रकरणात मुंबई पोलिसांची फजिती झाली आहे. मुंबई पोलीसच नव्हे तर आपलं राज्य सरकार त्याची फजिती झाली आहे. कामराचा जबाब नोंदवण्यासाठी त्याला अटक करण्याची गरज नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. पुढील आदेशापर्यंत कारवाई नको, त्याला अटक नको पुढील आदेशापर्यंत, असं मुंबई कोर्टाने आज स्पष्ट म्हटलं आहे. शिंदे सेना आणि या सरकारला हा मोठा धक्का आहे, झटका आहे. मुंबई हायकोर्टाने स्पष्ट सरकारला विचारलं आहे, पोलिसांना विचारलं आहे की तुम्ही कामराच्या सुरक्षेची काळजी घेणार का? तुम्ही अटक करतो म्हणता, तुम्हाला अटक पाहिजे आहे, पण त्याच्या सुरक्षेची काळजी तुम्ही घेणार का? असा एकच सवाल कोर्टाने केला. अटकेसाठी, कुणाल कामराच्या अटकेसाठी, कारण कुणाल कामराने एकनाथ शिंदेवर विडंबनात्मक गाणं केलं होतं, त्यात गद्दार गद्दार असा उल्लेख होता. अर्थात एकनाथ शिंदेचं नाव नव्हतं, पण ते सर्व गाणं एकनाथ शिंदेना समोर ठेवून लिहिलं आहे असं लक्षात येत होतं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे जे कार्यकर्ते आहेत ते संतापले होते. परंतु शेवटी हे प्रकरण किती ताणायचं याचा तारतम्य म्हणजे सत्ताधाऱ्यामध्ये कोणी बाळगलं नाही, त्याचं सर्व अंगावर आलंय. आता मुंबई पोलीस त्याच्या अटकेसाठी आग्रही होते. दोन वेळा जबाब नोंदवण्यासाठी त्याचा पोलिसांनी समन्स सुद्धा बजावलं होतं. मुंबई पोलीस त्याच्या घरी सुद्धा जाऊन आले होते मुंबईतल्या, पण तो सध्या इथं राहत नाही, तो तामिळनाडूत आहे.
हे इकडे मुंबईत हे डेव्हलपमेंट सुरू असताना तिकडे कुणाल कामराने मद्रास हायकोर्टात एक अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. कोर्टाने त्याला संरक्षण दिलं, पण मद्रास हायकोर्टाने त्याला सांगितलं तुम्हाला अटकपूर्व जामीन हवा असेल तर तुम्हाला मुंबई हायकोर्टात जावं लागेल. त्या हिशोबाने कुणाल कामराने आज आपल्या वकिलामार्फत मुंबई हायकोर्टात अर्ज केला होता. त्याच्यावर आज सुनावणी झाली. आता कुणाल कामराच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं की बाबा कुणाल कामराला जीवे मारण्याची धमकी आली आहे, तो इथं आला तर त्याच्या जीवाला धोका आहे. म्हणजे शेवटी कोर्टाने या प्रकरणातलं एकूण गांभीर्य कोर्टाच्या लक्षात आलं. कोर्टाने पोलिसांना विचारलं, पोलिसांच्या वकिलांना की बघ धोका आहे तर तुम्ही त्यांना इथे का बोलावता, त्याच्या जीवाला धोका आहे तर इथे का बोलावता, तुम्ही तामिळनाडूत जाऊन त्याचा जबाब का नोंदवत नाही तुम्ही? कोर्टाने म्हटलं की मी परवानगी देतो तुम्हाला मुंबई पोलिसांना की तिथे जा, तिथे जायला काय हरकत आहे. म्हणजे कुणाल कामराच्या वकिलांनी आज कोर्टात आपला किल्ला लढवला. त्यात मुंबई पोलिसांची बाजू लावून धरताना इकडे म्हणजे दमछाक झाली सरकारी वकिलांची. हे प्रकरण हे असंच होणार होतं. शेवटी राजकारण आलं होतं यात, कारण एकनाथ शिंदे इन्व्हॉल्व होते, त्याच्यावरच गाणं होतं. त्यांनी त्याच्या समर्थकांनी तो प्रतिष्ठेचा विषय केला. पण शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य वगैरे वगैरे काही प्रकार आहे की नाही हे पोलिसांनाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य वगैरे काय प्रकार आहे, काय वस्तू आहे, मुंबई पोलिसांनी तिथं तपासून पाहिलं पाहिजे. केवळ राजकारण आहे म्हणून मुंबई पोलिसांची भूमिका घेतली, त्याच्या आज त्यांच्या अंगावर आली आहे. त्यामुळे आता ते तामिळनाडू जावं लागेल जबाब नोंदवण्यासाठी असं दिसतंय एकूण तरी. तुम्हाला काय वाटतं एकूण या प्रकरणात? कॉमेंट करा. नमस्कार.